श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणी नामधारका पुढे अपूर्व वर्तले एक साठी वर्षी वांजसे एका पुत्र झाला परियसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियसी शौनक गोत्र प्रवेशी नामतया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी वेदशास्त्रे आचरणी आपण करी बरेसा. वर्षे साठी झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी वांज म्हणून ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पती सेवा निरंतर करी भक्ती परस्पर <clears throat> नित्यनेम थो असे थोर गुरुदर्शना येत असे. निरांजन प्रतिदिवसी आणून करी श्री गुरुसी येणे परी बहुत दिवसी वर्तते होती परियसा. <clears throat> ऐसा असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमनी पृच्छा करीत हसून तया <clears throat> द्विजत्र स्त्रियसी. श्री गुरु म्हणती तीयसी का काय अभिष्ट असे मानसी आणि तेसे प्रतिदिवसी निरांजन परोपरी तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून सिद्धी पाव पाहवेल नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकोन श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन विनवतसे कर जोडून निपुत्री कामी लोकनिंद्य. आता पुढे जन्म मज साठी वर्ष झाली सहज आम्हा आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय पुत्रवर्ती व्हावे आपण अंतकरण होय पूर्ण ऐसा वर देन म्हणून विनोद असे ते. ऐकोन त्याचे वचन श्री गुरु म्हणती हसून पुढील जन्म जाणे कवन तुते स्मरण कैचे सांग नित्यारती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी करी तुझा हर संतोषी कन्या पुत्र होतील तुझ ये जन्मी तुझे जाण तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्री गुरु म्हणते ते असी. श्री गुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधून विनोद असे कर जोडून एका स्वामी कृपा सिंधू साठी वर्षे जन्मासी झाली स्वामी परियेसा <clears throat> परियेसी होत नाही विटाळसी माते कैचे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून पुत्र न होती हे जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करीत असे स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी ये जन्म पुत्र देसी अन्यथा नोहे बोलासे तुमच्या स्वामी नरहरी. स्वामींनी दिले मातेवर माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी गुरुवर शकून काठी बांधिल्या म्या. अश्वत्थ सेवा बहु दिवस करिता झाले मज प्रयास काय देला मास अश्वत्थ सेवेती मूर्खपणे. ऐकून तेचे वचन श्री गुरु म्हणते हसून अश्वत्थ सेवा पहा पुण्य वृतान्वये परियसा. आता आमुचे वाक्य करी नित्य जावे संगमातिरी अमरजा वाहे निरंतरी भीमरथी समागत समागीत. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी गायक म्हणे आम्हा सहित अश्वत्थाची. ऐकोणी श्री गुरुचे वचना विनोद असे ते अंगणा अश्वत्थ वृक्षाचे महिमान स्वामी माते निरूपावे. श्री गुरु म्हणती तियसी अश्वत्थ वृक्षाची निंदा करसी महिमा असे अपर त्यासी समस्त देव तेथे वस्ती अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणे निरूपण नारद मुनी ते विस्तारून ब्रह्मदेव सांगितले. ब्रह्मा सांगे नारदासी अश्वत्थमुळे अपनवासी मध्यवासी ऋषिकेशी अग्नी रुद्रवसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे वसत इंद्रादी देव परियसी वस्ती पूर्व शाखेसी आदित्य देव हरनिशी समस्त शाखेसी वस्ती जाना. गोब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियसी समस्त मुळ कुरेसी कुरेसी असती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताची विस्तारा सांगेन एका तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र मासी हस्तगत कुरु शुक्रेसी चंद्रबळ नसते दिवशी करुणे प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी बर्वे पाहुण्या दिवसी प्रारंभ करा उपवासी शु शुचिर्भूत होऊनी भानुभौमवारेसी वातुळू नये अश्वत्थासी भृगवारी संक्रांती दिवशी स्पर्श नये परियेसा.
संधी रात्री रक्ते रिक्तातिथी पवर्निसी व्यतिपाती दुर्दिनादि वैर्दुद्धी अपरान्य हस हसमय स्पर्शू नये. सैशल स्नान करुणी निर्मळ वस्त्र नेसुनी गंगा यमुना कलश दोन्ही आणून ठेवणी पारावरी पूजा करावी कालशांसी पुण्य हवा चलकर्मेसी संकल्पावे विधिसी कामार्थे आपले उच्चारावे. मग कलश घेऊन सात वेळा उदक आणून स्नपन करावे जाणून अश्वत्थ वृक्षासी अवतारा पुनरपी करून स्नान मग करावे वृक्ष पूजन पुरुष सुतक म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रयमूर्तीचे स्थान शिवशक्ती विन नाही जाण समजता त्या वाहून षोडशोपचारे पूजावे. वस्त्र अथवा सुतेसी वेष्टावे त्या वृक्षासी पुनरपी संकल्पसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसे श्री गर्भने की उदक कुंभ घेऊन तैशा मंदमत गतीने प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्यजोडे बळपत्र फलप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती गृहदोष बाधून शक्ती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्र काम्य असे जासी त्या ते फल होय भरवसी. मनोक्का मनोवाक्काय कर्मेसी एक भावे करावे. शनिवारी वृक्ष धरुणी जपावे मृत्युंजय मंत्रुनी काळ मृत्यू जिंकोनी राहती नरावदारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुष्य होती निश्चिती शनिग्रह न पीडती प्रार्थावे अश्वत्थासी. अश्वत्थ तळे वैसोन एकदा मंत्र जपताक्षण फळे होतील अनेक गुण वेद पठन कलिये केलियाचे. नर एखादा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी आपले पितृवेचायसी स्वर्गी स्थापी परियसा. श्री गुरु म्हणती वांज सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी भावभक्ती असे जासी त्याते होय फलश्रुती. आचार करी येणे परी संशयांत करणी न धरी. वृक्ष असे भीमा तरी तेथे अमरजा संगम तेचे आमचे असे स्थान सेवा करील करिओ एको मन होईल तुझी मनोकामना कन्यापुत्र तुझ होतील. श्री गुरु निरोप जेणे परी तैसी सेवा करीते नारी येणे परी तिने रात्री आराधिले परियसा. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करीते तिसरी दिवशी स्वप्न झाले ती ऐसी सांजने एकचिते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो तिसी भाक काव्य काम्य झाले तुझे एक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तासी. जे काय देतील तुझसी भक्षण करी ओ वेगेसी निर्धार धरुणी मानसी त्वरित जावे म्हणून विप्र. ऐसे देखून शु सुषुप्तीत सवीची झाली ती जागृत कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करून चौथे दिवशी आले आपण मठासी प्रदक्षिणा करून हर्षी नमन केले तेवी हसून श्री गुरुमनी फळ देते तिसे दोन्ही भक्षण करिओ संतोषणी काम्य झाले आता तुझे भोजन करी ओ तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य कन्या पुत्र दोते दोघे तू ते तिले आजी परियसा. व्रत संपूर्ण करून केले दान ते भामिनी त्याची तो त्याची दिवशी अस्तमानी झाले आपण विटाळशी. मौन दिवस तीनवरी हविष्यान भोजन करी श्वेत वस्त्र नेसोनी नारी कवनाकडे न पाहायची येणे परी तिने निशी क्रमिला नारायणे परी असे सुस्नात होऊनी चौथे दिवशी आली श्री गुरुच्या दर्शना पती समवेत येऊन पूजा करीती एकाग्रमणी श्री गुरु म्हणती संतोषने पुत्रवती व्हावे तुम्ही. ऐसे न नमुने श्री गुरुसी आले आपल्या मंदिरासी ऋतू दिला पाचवे दिवशी म्हणून कन्या परियसा येणे परी ते नारी झाली एकाग्रदोरी ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणत असे. ऐसे नववास करून म्हणे प्रसन्न झाली शुभदिनी समस्त ज्योतिषी येऊनी वर्ततीची जातका ते दहा दिवस क्रमुनी सुस्नात झाली ती भा भामिनी कडिये बाळक घेऊन आली श्री गुरुदर्शनासी. बाळक आणून भक्तीसी ठेविले श्री गुरुचरणापासी नमन करी साष्टांगेसी एक भावे करून या आश्वासने श्री गुरुमूर्ती उठी बाळे पुत्रवती ब्रह्म बहुत परिसंतोषविती प्रेम भावे करून या उठून विनवेती श्री श्री गुरुसी पुत्र नाही आमची कुशी. सरस्वती आली घरासी बोल आपला सांभाळावा. ऐकून त्याचे वचन श्री गुरु म्हणते हसून न करी मन अनुमान तू ते पुत्र होईल. म्हणून ती एक उमऱ्यासी कुमारीसी कडिये घेती प्रीतीसी सांगता ती समस्तांसी ऐक ते कन्येचे लक्षण. पुत्र होतील बहुतैसी होईल आपण शतायुषी पुत्राचे पुत्र नयनेसी पाहिला आपण अभे अहेवपण होईल ऐसी ज्ञानपती त्याते चारी वेद येती अष्टेश्वर्य नानती प्रख्यात होनी भूमंडळी. आपण होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता हिची ख्याती होईल बहुत समस्त ऐसी वंदिती. दक्षिण दिशी महाराजा येईल दर्शक दर्शन काजा अनेक पुत्र होईल तुझ म्हणून श्री गुरु बोलती. श्री गुरु म्हणती तेसी पुत्र व्हा तुझ कैसी <clears throat> योग्य पाहिजे वर्ष तिसी अथवा शतायुषी मूर्ख पै. ऐकुनी श्री गुरुच्या वचना विनवतसे ते अंगणा योग्य पाहिजे पुत्र आपणा तयाची पाच पुत्र व्हावे. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती वर देती तिने रीती संतोषनी घरा जाती महानंद दंपतीसी. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्र विख्यात भला पाच पुत्र तो लादला नामकरणे श्री गुरुचा. <clears throat> कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती निरूपिले होते जेने रीती प्रख्यात झाले सरस्वती महानंदा प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वतोपाख्याने वृंदत्व ध्यास <clears throat> तानप्राप्ती संतानप्राप्ती नाम एकोनचत्वारिंशोत्तम अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. संख्या पंच्याऐंशी.